यश मिळवायचं आहे ना अभ्यास ठरलं वेळ ठरला दिवस ठरला महाराज निघाले आता सोबत कोण घेतलं तानाजी बाजी येसाजी कोंडाजी कडतोजी चला सगळेच यू घेतो कोण होते एकही नव्हतं एकही नव्हता एक मग घेतलं कोण घेतला जीवा महाला का दानपट्टा चालवतो हो पण तोच का समोर सय्यद बंद आहे त्याच्याशी झुंजायचं तर हवा फक्त जीवा सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळ कर का हत्तीसारखा धिप्पाड आहे घोडा खांद्यावर घेऊन कर चढतो भला तोच का अफजल खान तसाच आहे ना आखाड्यात पैलवान उतरवायचे तर एकाच घाटाचे असावेत मग कुस्ती रंगतेय माणसाची निरक आणि नि, माणसाची पारख शिकावी ती महाराजांकडनं आणखी आठ अंगरक्षक घेतले आणि महाराज निघाले चालता चालता महाराजांनी प्रत्येकाला नियोजनानुसार जबाबदारी दिली जिवा महालांना सांगितलं जिवा तू आमच्या बरोबर खाली येतोयस तू आमच्या बरोबर शॅमेन्यात आतही येतोयस पण आत आल्यावर तू माझ्याकडे बघायचं नाही तू खानाकडं बघायचं नाही तू फक्त सय्यद बंडा बघायचा बास संभाजी गावजेना सांगितलं संभाजी तुम्ही माझ्या बरोबर खाली येत आहे पण तुम्ही शॅमेन्यात आत यायचं नाही तुम्ही शॅमॅनाच्या बाहेर पण बाहेरून तुम्ही माझ्याकडे बघायचं नाही खानाकडं तर अजिबात नाही आमच्या दोघांचं आत काय चाललंय तुम्हाला देणं घेणं नाही पण अफजल खान जर श्याम्यानातनं जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत ठेवायचं नाही त्यांची जबाबदारी त्याला प्रत्येकाला जबाबदारी नियोजनानुसार देत महाराज निघाले महाराज चालता चालता परत थबकले जिवा महालांना विचारलं जिवा कात्री आहे का आता जीवाना काय कळे ना खानाच्या भेटेला निघालाय तलवार घेतली असेलच की कात्री कशाला महाराजांनी परत विचारला जीवा कात्री आहे का आता जीवा नाभिक समाजाचा जीवा म्हणला जी आहे की काढ काढ जीवा आमची बारीक कर आमची बारीक कर इतकी बारीक कर की भेटी वेळी अफजल खानानं हातात धरायचे म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे आमच्या व्यवस्थापनाच्या भाषेत त्याला सूक्ष्म नियोजन म्हणतात मायक्रो प्लॅनिंग केस ओढल्यावर काय वेदना होतात ते आपल्याला माहिती आहे भेटीवेळी जर अफजल अशी काही कृती केली तर तो, तो क्षण आपल्याला कोसळवणारा ठरवू नये म्हणून महाराज आधीच जीवा महालाला सांगतायत आमची दाढी बारीक कर इतकी बारीक कर की भेटीवेळी अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे हे इतकं नियोजन करून महाराज निघाले साडेबारा वाजता गडावरनं निघालेले राजे खनाच्या छावणीच्या बाहेर दुपारी बरोबर दोन वाजता पोहोचले आणि खनाला वरती मिळाली शिवाजी राजे येत आहेत तसा कान उठून उभा राहिला समोर पाहिलं पाच साडेपाच फुट उंचीचे रुबाबदार, राजे शिवराय आज ते कदम येताना दिसले तसं खानानं वकिलाला विचारलं हे शिवाजीराजे वकिलांनी मांड ओलावली खान दोन पावला पुढे झाला भाऊ फैलावले आऊ शिवाजीराजे आणि गळापीटी सगळे राजे पुढे आले खणाच्या मिटीत गेले खणाचे भाऊ राजांच्या पाटीवर पडले ताप पडला जोर वाढला मी त्यावेळी गेली राजा कुद मरले आणि त्यावेळे खणाचे कट्टे आर राजांचा मस्तकवर उठला पडत निसटली दगा जाणवला भागने निघाली खूप बसले खणाचे पोटात दगा करत खान कडाडला गोता बाहेर पडला पण पंढ्यातून कृष्णाचे धावला उलट राजांच्या मस्तकवर वार केला राजे फिरले कृष्णाची कपला पण त्यावेळेसाहेब शिवाजी पण एक विचार करायचा जिवा महाला एक सेकंद उशीर करता तर फार नाही एक सेकंद तर जिवा महालाच्या दांडपट्ट्याने सय्यद बंडाचा हात छटला ऐवजी सय्यद बंडाच्या दांडपट्ट्याने महाराजांचं मस्तक छटलं गेलं असत स्वराज्याचा ग्रंथ इथंच आटोपला असता आणि मग कळतं या प्रसंगात महाराजांनी जीवा महालाच का घेतला सोबत याच उत्तर इथं आहे मी जाणीवपूर्वक विधान करतो आपल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत महाराजांनी एक चाल पुन्हा नाही वापरली आणि एक माणूस तोही पुन्हा नवा माणूस आहे जीवा महाला तुम्हाला प्रतापगडच्या रणसंग्रामात दिसेल तो पुरंदरावर दिसणार नाही पुरंदरावर मुरारबाजी तिथं बाजीप्रभू येणार नाहीत बाजीप्रभू घोडखिंडीत तिथं तानाजी असणार नाहीत तानाजी कोण ठाण्यावर तिथं येसाजी भेटणार नाहीत येसाजी कर्नाटकात तिथे नेताजी दिसणार नाहीत नेताजी आग्र्याला तिथं सूर्याजी असणार नाही प्रत्येक प्रसंगात नवा माणूस खान पडला नियोजनानुसार असं ठरलं होतं की सगळ्यांनी पहिल्या दिंडी दरवाजाला पोचायचं राजे पोचले पाठपाठ एक अंगरक्षक गोळा झाला राजांची नजर फिरफिरली एक दोन तीन चार पाच सात सात आठ मग एक कोण राहिला माग हे कोण राहिला माग अंगरक्षकांनी एकमेकावर नजर फिरवली कुणीतरी अंगरक्षक फुटफुटला फुटला राज संभाजी कावजी दिसत नाही संभाजी तो कुठे थांबला कोठे थांबला तो तोपर्यंत संभाजी कावजी पाठीमागून धापा टाकत येताना दिसला राजाने विचारला संभाजी कोट्या थांबला होता कोट्या रुखला होता तसं संभाजी गावजीनं आपला हात वर केला त्याच्या हातात अफजल मस्तक होत ही पाय माग थांबलो राजे म्हणले संभाजी हे आपल्या नियोजनात नव्हतं हे नव्हतं आपल्या नियोजनात हे नसतं धरस का केलं तसं संभाजी म्हणला राज तुम्ही खनाच्या पोटात वागणं का खूप असली पण म्हणलं मरतय का नाही म्हणून आणलं आपण राजे म्हणले संभाजी जी वाघणं आम्ही खानाच्या पोटात खुपसली त्याला जहरी जालिम विष लावलेलंच होत खान ऐसा पैसा वाचणार नव्हताच मग हे नसत धाडस का संभाजी कदाचित तुम्ही खणाचं चा मस्तक छटत असताना पाठी मागून तुमच्या मस्तकावर कोणी वार केला असता तर काय जबाब दिला असता मी तुमच्या आईना तुमच्या आई तर म्हणाले असत्या शिवाजी राजांनी स्वतःचा जीव वाचवला पण माझा लेख मात्र खर्ची घातला नाही संभाजी एक वेळा अफजल खान नाही मेला तरी चालेल पण स्वराज्याचा एकही मावळा खर्चे पडता कामा नाही लेकरासारखं प्रेम केलंय महाराजांनी उगाच नाही ओ माणसं मरायला तयार झाली उगाच नाही अडीच वाजता खान मारला पाहुणे तीन वाजता मराठी सैन्य खानाच्या सणावर तुटून पडलं त्यांच्या हत्ती तिथं घोडे तिथं उंट्या समशे तलवारी सगळ्या तिथंच अफजल खानाचा सैन्य फटेला पाहिलं पळण सुटलं आणि हे सगळं हत्ती घोडे उंट शस्त्र सामू सगळं मराठ्यांच्या ताब्यात महाराजांना आत्मविश्वास किती आहे बघा एक वेळ तुमच्याकडे काही नसलं तरी चालेल फक्त आत्मविश्वास झाला महाराजांना माहिती आहे आपण खान मारणारच मारला महाराजांना माहिती माहितीये खान येताना चार हजार घोडे घेऊन आलाय भले दोन हजार घोडे पळून जाण्यात यशस्वी होतील पण या प्रसंगात आपल्याला दोन हजार घोडे मिळणारच आहेत मिळाले आता घोडे मिळाली पण ते घोडी चालवणाऱ्या प्रशिक्षित घोडेस्वार हवेत तर त्या घोड्यांचा उपयोग एखाद्याला विचारावं गाडी असते ना घरी घरी मला चालवता येत नाही ना उपयोग काय तुझ्या गाडीचा दोन हजार घोडी मिळाली पण चालवणारे प्रशिक्षित घोडेस्वर नसतील तर घोड्यांचा उपयोग काय नियोजन बघा का महाराजांचं दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवसाच्या बरोबर सहा महिने आधी सहा महिने आधी महाराजांनी आपल्या दोन हजार लोकांना घोडेस्वारीचं शिक्षण देऊन प्रशिक्षित करून ठेवलंय आणि त्यांना सांगितलंय सहा महिन्यानंतर दहा नोव्हेंबरला सायंकाळी चार वाजता तुम्हाला घोडे मिळणार आहेत बुकिंग झालेलं आहे हाच तो आत्मविश्वास आमच्या पोरांना तो सांगा जमेल का होईल का नाही मिळत यश जमणारच हाच तो आत्मविश्वास तुम्हाला यश देतो सगळ्यात महत्वाची मला आणखीन एक प्रश्न पडतो की दहा नोव्हेंबरला हे सगळं घडलंय भयानक दहा नोव्हेंबरला महाराजांनी खान फाडलाय दहा नोव्हेंबरला जर एवढं सगळं घडलंय तर अकरा नोव्हेंबरला महाराज कुठे असतील शेजारी महाबळेश्वरला हा मग काल एवढं टेन्शन होत चार दिवस नको का थंड हवेच्या ठिकाणी जायला कुठे आहेत महाराज बघा ना आमच्या पोरांची नुसती दहावीची परीक्षा होऊ द्या हो आता महिनाभर काही सांगायचं नाही मग हे तर केवढं संकट आहे कुठे आहेत महाराज अडीच वाजता खाण मारला चार साडे चार वाजता मराठी सैन्यानं खानाचं सगळं टिपलं ताब्यात घेतलं साडे सहा वाजता मराठी सैन्य परत शस्त्र सज्ज झालं सात वाजता महाराजांनी घोडावर मान टाकली हर हर महादेवचा जागर झाला आणि मराठी सैन्य त्याच दिवशी निघालं वाई जिंकला। सता प्रांत जिंकला महाराज सातारा प्रांतात आले सातारा प्रांत काबीज केला महाराज वारणा नदीच्या खोऱ्यात पोहोचले वारणा नदीचं खोरं जिंकलं महाराज कोल्हापूर प्रांतात आले कोल्हापूर प्रांत काबीज केला आणि एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ महाराजांनी पनाळ्यावर भगवा हडकला म्हणजे उद्या पुऱ्या वीस दिवसात वीस दहा नोव्हेंबर ते एक डिसेंबर वीस दिवसात दोनशे किलोमीटर आणि अठरा किल्ले एवढा प्रांत महाराजांनी काबीज केला पस्तीस वर्षात का साडेसातशे वर्षाचं सा पारतंत्र्य हटवलं त्याचं कारण इथं आहे विश्रांती माहिती नाही आराम माहिती नाही यशाचा सगळ्यात महत्वाचा मार्ग कुठला माहिती आहे सातत्य एक वेळ तुमच्यात काही नसू द्या पण सातत्याने चिकाटीसारखा गुण जर तुमच्यात असेल ना तर तुम्हाला अशक्य काहीच नाही पानाचा एक थेंब वज्रासारखा कठीण दगडावर अखंडपणे पडत राहतो आणि एक दिवस तो दगड फुटतो तो काय पाण्याच्या थेंबाच्या ताकदीने फुटला नाही सतत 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 पडणाऱ्या त्याच्या सातत्याच्या सामर्थ्यानं तो फुटला आमच्या पोरांना सांगा काही कर सतत कर सतत ठोके टाक सतत घाव टाक एक दिवस तोलाचे हवं ते गाठशील सातत्य महाराजांच्या यशाच कारण ते पन्हाळा घेतला महाराजांनी आणि पन्हाळा घेतल्यानंतर पन्हाळ्याच्या पायथ्याच्या खेडे काही तरणीबाण जिगरबाज पोर महाराजांच्या स्वराज्यात आली त्यातच एक जण होता काशीत दिसायचा हुभाऊ महाराजांसारखा चालणं महाराजांसारखं बोलणं महाराजांसारखं मिशी ठेवली महाराजांची राज दाडी राजांसारखी सगळे डोक्यात एकच नाथ जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शोभांसारखं दुसरं सुचत नव्हतं काय त्याला तुम्ही तुमच्या ध्येयाशी जोपर्यंत एकरूप होत नाही ना असं तोपर्यंत ध्येय नाही गाठतायत या शिवा काशेतला वाटायचं होतं की मी मी जणू जणू महाराज वेगळं नाहीच आहे ते समर्पण आहे आणि म्हणूनच नेताजी पालकरणी सिद्धी जव्हर बरोबर छापा मारला पण बळ तोकडं पडलं पराभव झाला आणि सिद्धीच्या कैदेत अडकलेल्या महाराजांना कळालं शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करायला हवा त्या दिवशी महाराजांनी बोलावन धाडलं या हुबाहू आपल्यासारख्या दिसणाऱ्या शिवा काशीला काशीचा झाला राज बोलावणं धाडलं हो शिवा शिवा तो आमच्यासारखा दिसतो असा मी खूप ऐकून आहे शिवा आम्हाला प्रत्यक्ष बघायचा शिवा हरकला राजा तालोजी झपाट्या गेला राजांचा वेश घातला राजांचा जिरटोक मसर चढवला आणि राजांसारखाच मिशाला पीळ मारित राजांच्या सामने आला राजा कसा दिसतो जी आणि बघत राहिले राजे शिवा शिवा अरे हर्षात आमचाच प्रतिबिंब आल्याचा भास होतोय शिवा राज म्हणजे ते सिद्धी बी आम्हाला वळखायचा नाही आणि स्तब्ध निस्तब्ध झाले राजे शिवा तुला कसं कळलं तुला कसं कळलं आम्ही तुला आमचं रूप देऊन सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते तसा शिवा म्हटला राज एवढं दिस तुमच्या संगती राहिलो तो काय उगावै तुमच्या काळजाचं ठोक बी काय सांगते ते कळतं आमसने राज डा कि एडा जातो की लढतो की फिरतो की सांगते सिद्धीला तस राजे सरदेशी पुढे गेले शिवाला कडकडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यातला काश्रू शिवाच्या पाठीवर पडले कौतुकाची थाप कधी कुणाच्या पाठीवर पडलीच नव्हती त्याच वेळी चालत राजाने सिद्धी जोहरला सांगितला मी तह करायला तयार आहे सिद्धी आनंदला की राई गाया दक्कन का चुहा सिकनजमे अधि खायन गेसे आला ताला की मेहबानी शब्दात का जश्न होगा आखिर शिवाजी नाही गे पण जय बसा फिकिर काही सिद्धी कापील झाला वेडा ढिला सैन्य बेसावत सावत आणि याच ढिलाईचा फायदा राजाने उचलला बाजे प्रभू आणि बांदल फौजला बरोबर घेतलं आणि पनाळगडाच्या पश्चिमेकडून त्या पावसाळी वादळी किर रात्री महाराज घाले तहाची बोलणी करायला महाराजांच्या वेशात शिवा काशीत सिद्धी वाट पाहत होता पालखी येताना दिसली सिद्धी पुढे झाला आहोत शिवाजी पालखीचा पडदा सरकला आस ते कदम

सिद्धीमध्ये चर्चा चला